नमस्कार. Breedingo प्रस्तुत दुग्ध व्यवसायातला उद्याचा महाराष्ट्र या सिरीजमध्ये मनापासून तुमचं स्वागत. मित्रांनो, सेक्सेल सिमेन म्हणजे काय? प्रयोगशाळेमध्ये डी एन ए वेगळे करून नव्वद टक्के आपल्याला रिझल्ट असा येतो, आपल्याला जे मिळणारं जे पिल्लू आहे किंवा जे वासरू आहे ते मादी वासरू जन्माला येतो. या संकल्पनेला म्हणायचं सेक्सेल सिमेन. माझ्या ह्या गोठ्यामधलं सेक्सेल सिमेनची पॉलिसी नेमकी काय आहे? ज्या गायीमध्ये तीस लिटर दूध आहे, ज्या मुर्रा म्हशीमध्ये आज सोळा सतरा लिटर दूध आहे, त्यांच्यासाठी मी हे सेक्सेल सिमेन वापरतो. त्या जनावराचा पण थोडासा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून त्याचं गर्भाशय क्लीन असलं पाहिजे, गर्भाशयामध्ये कुठलं इन्फेक्शन असायला नको पाहिजे, त्याचं व्यवस्थापन असायला पाहिजे, मिनरल मिक्सचरचा नियमित म्हणजे वापर असायला पाहिजे. एकंदरीत काय, त्याचा जो डिस्चार्ज आहे तो क्वालिटी आणि काचेसारखा चकचकणारा असायला पाहिजे. हे सगळं जर परिपूर्ण असेल तरच आपल्याला स म्हणजे सक्सेस रेट मिळणार आहे. मग यामध्ये जर आपल्या पशुपालकाला जर सेक्सेल सिमेन जर वापरायचं असेल तर त्यामध्ये जनावराचं आरोग्य, जनावराच्या गर्भाशयाचं आरोग्य हे जोपर्यंत हिस्ट्री तुम्ही चेक करत नाही किंवा तुम्हाला वाटत नाही तोपर्यंत तुम्ही हे वापरायचं नाही. आणि जर हे व्यवस्थित असेल तर शंभर टक्के सेक्सेल सिमेननं जातीवंत जनावर या ठिकाणी तयार करण्यासाठी आणि उद्याचा महाराष्ट्र पुढे घेऊन जाण्यासाठी सेक्सेल सिमेन फायदेशीर आहे. धन्यवाद.